वस्तू आणि धन.
म्हणून अहिल्यादेवींनी नवी दिशा देऊन केलं होतं भिल्लांचं पुनर्वसन.
भिल्लांचा प्रमुख मनरूप सिंग, त्याच्या हातात सरकारी कारभार आला.
सुरुवातीला त्यानं योग्य केला, पण नंतर तो बेफाम उद्दाम झाला.
तो पुन्हा बनला लुटारू, पुन्हा झाला भक्षक, पुन्हा झाला बेताल क्रूर.
कोणाचंही ऐकेना, जागेवर टिकेना, आज्ञेला झुकेना, कमालीचा मगरूर.
दया, दया पाहिजे देवी.
आमचे, आमच्या लेकरांचे, गुरावासरांचे प्राण आता तुमच्यावर अवलंबून आहेत.
आता आता सहन करायच्या पलीकडे गेले राणी सरकार. दिवसा ढवळ्या माझ्या भावाकडून जबरदस्तीने रक्कम घेतली हो मनरूप सिंगांनी धाक लावून.
अहो, अशी सरकारच्या नावाखाली सगळी वसुली करतोय, दमदाटी घेतोय, जुलूम जबरदस्ती करतोय.
मला तर जीव मारण्याची धमकी दिली.
बघा.
काही जणांचे आजारच असे असतात. मधाची बोटं चाटवून उपयोगच नसतो. घातक कीड मारण्यासाठी नुसतं कुंपणच नव्हे तर जहार विषच वापरावं लागतं. त्या मस्तवाल मनरूप सिंगाला बेड्या घालून ताबडतोब हजर करा.
मनरूप सिंग होता आपल्याच गुरमीत, आपल्याच मस्तीत.
म्हणत होता, आपण कशाला अडकायचं त्या अहिल्या राणीच्या शिस्तीत?
ती राणी दरबारची, मी या जंगलचा राजा आहे.
तिची आज्ञा तिच्या राज्यात, इथे हुकूम माझा आहे.
तेवढ्यात आले सशस्त्र सैनिक, मनरूप सिंगला घेऊन गेले.
अहिल्या देवींच्या आज्ञेनुसार त्यांनी त्याला थेट दरबारात नेले.
संहारिणी दुष्ट विनाशिनी शास्त्रज्ञानी गुणनुते देवी अहिल्ये दिनोद्धारिणी सौख्यकारिणी राष्ट्रसुते.
मनरूप सिंग, अदब पाळा. तुम्ही दरबारात आहात आणि आरोपी म्हणून आणले गेलेले आहात.
ए, कसला आरोप? मी काय केलंय?
हे आणखी उलट विचारताय तुम्ही? कसं काम करताय आणि कशी जिम्मेदारी सांभाळताय? तुम्ही कर वसूल करता?
हा मग माझा अधिकारच आहे तो.
खामोश! अधिकाराचं बोलता येतं आणि कर्तव्याची जाण नाही. तुम्ही कर वसूल करता तो तुमच्या मर्जीप्रमाणे, आणि जमा महसुलाचा तर हिशेबही नाही आणि भरणाही नाही.
भरणारच होतो, कुठं पळून चाललो होतो का काय?
मनरूप सिंग दर्जा चुकतोय.
अरे जा रे, तू कोण मला सांगणार? मनरूप सिंग म्हणतात मला, जंगलचा राजा मनरूप सिंग. मी मला पाहिजे तसंच वागणार.
मनरूप सिंग, आता एक शब्दही बोलू नका.
तुम्ही तुमच्या मर्जीप्रमाणे वागणार असाल तर होळकरांची राजगादी ही न्यायाला जागणार आहे. गोरगरिबांना लुटणाऱ्या, दीन दुबळ्यांना नाडणाऱ्या आणि निरपराधांना पिळणाऱ्या या बेताल गुन्हेगाराला शिवछत्रपतींच्या या पावन भूमीवर जागा नाही.
हा, नाही नाही नाही, असं करू नका राणी सरकार, मी पाया पडतो.
निष्पाप जनतेच्या सुखावर पाय ठेवणाऱ्यानं माझ्या पायाला हात लावू नये. स्वार्थानं, बेफिकिरीनं आणि भ्रष्टाचारानं माखलेले, वखवखलेले हात आहेत ते. आत्ता उचलले जातील जोडण्यासाठी आणि नंतर वापरले जातील गोरगरिबांना ओढण्यासाठी. ते काही नाही, विंचू शिवपिंडीवर बसला तरी त्याला खेचलाच पाहिजे. श्री शिवशंकर आज्ञेवरून या बाबतीत फैसला असा आहे की या नीचाला उद्याच्या उद्या सर्वांच्या समोर देहदंडाची शिक्षा द्या. फासावर लटकवा भर बाजारात.
नाही, नको देवी नको, माफी करा,
जय शिवशंकर.
माफी करा देवी, माफी करा. पुन्हा अशी चूक व्हायची नाही हो. माफी करा, माफी करा, माफी करा.